हाय हॅलो नमस्कार, श्वेताजीत ब्लॉगमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि हा ब्लॉग तुम्ही सर्वांनी आवर्जून बघा. तर काय गुड न्यूज आहे तर हे तुम्हाला ब्लॉगमध्ये कळणार आहे. आणि मी तर खूप खुश आहे या गुड न्यूजमुळे आणि ती पण क्वचित तुम्हाला पण आवडू शकते ती गुड न्यूज. तर खरंच मी खूप खुश आहे आणि बरेच दिवसांची इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि याच्यासाठी हा ब्लॉग सर्वांनी पूर्ण बघा. तर हा ब्लॉग एडिट करायचा राहिला होता. आम्ही ज्यावेळेस तेरा फेब्रुवारीला आम्ही अक्कलकोट दर्शनासाठी गेलो होतो, पंढरपूर अक्कलकोट, तर त्यामध्ये हा एडिटिंग करायचं राहिलं होतं. तर याच्यापुढे हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. आणि कोण आमच्या घरात येणार आहे, म्हणजे कोण घरात आम्ही म्हणजे पाहुणा येणार आहे की काय, की काय गुड न्यूज आहे आणि मी किती खुश आहे आणि का खुश आहे. तर एक इच्छा होती ती पूर्ण झाली. स्वामींनी माझी इच्छा पूर्ण अगोदरच केली होती आणि त्याच्यानंतर मी अक्कलकोटला गेलती. तर अशी गुड न्यूज आहे. तर नक्की ब्लॉग सर्वांनी पूर्ण बघा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की कमेंटसुद्धा करा. तर आज आहे गुरुवार आणि सकाळी लवकर आवरलं होतं. गुरुवारी थोडी कामं ना लवकर आवरली, कारण का थोडं बाहेर काम पण होतं. आणि मी तुम्हाला कायम अनुभव एक शेअर करत असते की माझ्या प्रत्येक गोष्टी या गुरुवारीच घडतात. आणि तर जायचं होतं रुद्राला पण स्कूलमध्ये आणि त्याच्यानंतर मग थोडं काम पण होतं आमचं, बाहेर जायचं होतं त्यामुळे. तर इकडे सर्व किचन कट्टा वगैरे क्लीन केलं, भांडी खूप होती कारण का आवरायचं पण होतं, रुद्राचा डबा वगैरे जेवणं सर्व. त्याच्यानंतर देवपूजासुद्धा करून घेतली. खरंच मंदिर सुंदर असलं ना छान की मनसुद्धा आपलं प्रसन्न होतं. तर हे ही एक गोष्ट आहे, मी कायम तुम्हाला सांगत असते, ज्याचं मंदिर छान त्याचं घर छान, तर असं आहे बरं का. आणि त्याच्यानंतर रु ह्यांना मी गिफ्ट केलं होतं घड्याळ, तर ते दुरुस्त करायचं होतं, बंद पडलं होतं. तर मग त्याच्यानंतर आम्ही इस्लामपूरमध्येच घेतलं होतं. मग तिकडे गेले आणि पहिले दुरुस्त करून घेतलं, कारण का बाहेरचा गेल्यानंतर थोडं प्रॉब्लेम यायचं. तर बघू शकता गुड न्यूज इथे आहे. तर तुम्हाला काय वाटलं गुड न्यूज काय होती तर नक्की कमेंट करा. तर बरेच दिवसापासूनची इच्छा होती माझी आणि स्वामी नाराज बोलताना करत नाही मला. आणि ही खरं सांगायला गेल्यानंतर मशीन आम्ही बुधवारी कलेक्ट केली, कारण का गुरुवारी आम्हाला स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला जायचं होतं, त्यामुळे आम्ही आदल्या दिवशीच घेतली होती मशीनी. त्याच्यानंतर मग गुरुवारी आम्ही दर्शनासाठी अक्कलकोटला सकाळी लवकर गेलो. तर त्याच्यानंतर मग ते आले होते आणि त्यांनी सर्व सेटिंग सांगितली की असं करा तसं करा, कारण का आपल्याला माहीत नसतं, आपण कधी यूज केली नव्हती आणि मी तर कधीच यूज केली नव्हती, फर्स्ट टाईम मशीन वगैरे घेतली होती. आणि सॅमसंग कंपनीची आहे आणि खरंच खूप छान कंपनी आहे. आणि आता बघूया काम कसं करते ती. तर तुम्हाला शेवटी मी सांगेन की याच्यात कपडे वगैरे कसे होत निघतात, म्हणजे स्वच्छ निघतात की नाही. तर मी ही मशीन घ्यायचं एक टार्गेट केलं होतं आणि मी स्वामींकडंच मागितलं होतं की स्वामी मला मशीन पाहिजे. म्हणजे खरंच मी खरं सांगते बरं का, सर्व करता धरताना मी स्वामींना मानते, कारण का त्यांनी आत्तापर्यंत मला नाराज केले नाही जिथपासून मी स्वामींच्या सेवेत गेल्यापासून. आणि खरंच ही इच्छा बघा, अक्कलकोटला जायचं पण योगायोग अचानक ठरलं होतं आमचं आणि स्वामींचीच कृपा, तर याच्या पुढं सुद्धा त्यांचीच कृपा असणार आहे. आणि हा गिफ्ट मला व्हॅलेंटाईन डे गिफ्ट घेतलेला आहे दाजींनी. तर दाजींसाठी मी छोटीशीच व्हॅलेंटाईन डे गिफ्ट घेतलं, तर त्यांनी ते टी शर्ट घातलं होतं. ते जे तुम्ही अक्कलकोटला जाताना व्हिडिओ बघितला असेल त्यात मी टी शर्ट घेतलेला आहे. आणि त्यांनी मला गिफ्ट ही मशीन घेतले, का तर मला खूप ताप व्हायचं, म्हणजे घरातलं आवरायचं, परत बाहेरचं व्यापाराचं बघायचं, परत हे, त्यामुळे त्यांनी गिफ्ट मला घेतले. आणि खरंच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे आणि लग्नानंतरचं सर्वात मोठं गिफ्ट आहे. आणि अशाच आम्ही घरात बऱ्याचशा अशा वस्तू घेतलेल्या आहेत आणि या सर्व मला दाजीने गिफ्ट म्हणूनच दिलेल्या आहेत, की म्हणजे मी बोलले ना की त्या द्यायचे मला घेऊन. आणि कसा वाटला हा गिफ्ट, व्हॅलेंटाईन डे गिफ्ट माझा? आणि खरंच मी खूप म्हणजे बोलतात ना खूप खुश आहे या गोष्टींमुळे आणि स्वामींची कृपा. तर इथे त्यांनी दाखवले निरमा किंवा लिक्विड वगैरे तुम्ही यूज करू शकता. तर सेटिंग वगैरे सर्व व्यवस्थित त्यांच्याकडून घेतले, का तर परत आपल्याला काही प्रॉब्लेम नको. आणि सॅमसंग कंपनी आहे आणि खूप म्हणजे छान आहे बरं का. मला तर कलर वगैरे तर खूप आवडला. आता बघूया काम कशी करते ती बघू आपण. तर चला फायनली आता पूजून वगैरे घेतले, छान पूजा करून घेतले आपल्या लक्ष्मीची. तर घरातला आणखीन एक मेंबर आलेला आहे आणि हीच गुड न्यूज आहे आणि खुशखबर आहे.